नंदनगरीत शहीद शिरीषकुमार मित्र मंडळातर्फे पर्यावरणपूरक होळीचे यंदा 35वे वर्ष. नंदुरबार जिल्ह्यातील होलिका उत्सवाला शेकडो वर्षांची परंपरा आहे. याचबरोबर पर्यावरणपूरक होळी साजरी करण्याचे येथील शहीद शिरीषकुमार मित्र मंडळातर्फे यंदा 35वे वर्ष आहे. होळी प्रज्वलित होण्यापूर्वी रोपांचे वृक्षपूजन करून झाडे लावा, झाडे जगवण्याचा संदेश देण्यात येतो. सातपुड्याच्या पर्वतरांगेतील मानाची होळी तसेच नंदुरबार शहरातील बालाजी संस्थांच्या होलिका उत्सवाला शेकडो वर्षांची परंपरा आहे. नंदुरबार शहरातील बालवीर चौक, महात्मा बसवेश्वर नगर परिसरातील शहीद शिरीषकुमार मित्र मंडळातर्फे सन 1989 पासून पर्यावरणपूर्वक होळीची परंपरा आजही कायम आहे. केवळ शेणाच्या गवऱ्या, कापडाच्या चिंध्या यापासून होळी साजरी करण्यात येते. मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक दिवंगत विठ्ठलराव हिरणवाडे यांच्या प्रेरणेने सुरू करण्यात आलेल्या पर्यावरणपूरक होळीद्वारे गेल्या 35 वर्षापासून सातत्य ठेवण्यात आले आहे. गुरुवार दिनांक 13 मार्च रोजी सायंकाळी बालवीर चौकात होळी प्रज्वलित होण्यापूर्वी आंबा, पेरू, चिकू, कडुलिंब, तुळस, बेलाचे रोप या वृक्षांचे सुवासिनी आणि परिसरातील कन्यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात येईल. याद्वारे वृक्ष लावा, वृक्ष जगवा संदेश देण्यात येतो. सायंकाळी बालाजीवाडा येथील मानाच्या होळीतून गोपाल हिरणवाडे मशाल प्रज्वलित करून आणल्यानंतर बालवीर चौकातील होळी पेटवण्यात येईल. प्रतिवर्षी होलिका उत्सव यशस्वीतेसाठी मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार निवृत्त शिक्षक जे. एस. गवळी, संस्थापक अध्यक्ष महादू हिरणवाडे, कार्याध्यक्ष संभाजी हिरणवाडे, काशीनाथ गवळी, सदाशिव गवळी, धीरेन हिरणवाडे परिश्रम घेत आहेत. पाण्याची नासाडी थांबवण्याचे आवाहन. दरवर्षी होलिका उत्सवात धुलिवंदन आणि रंगपंचमी साजरी करण्याची परंपरा आहे. सण उत्सव जल्लोषात साजरे करा, मात्र संभाव्य पाण्याची नासाडी थांबवणे गरजेचे आहे. शहीद शिरीषकुमार मित्र मंडळातर्फे धुलिवंदन व रंगपंचमीला कुठलेही रासायनिक रंग आणि पाण्याचा वापर टाळण्यात येतो. हे विशेष. या पर्यावरणपूरक होळीचे वन विभागासह सामाजिक वनीकरण तसेच पोलीस विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट देऊन समाधान व्यक्त केले आहे. संग्रहित छायाचित्र. नंदुरबार येथील शहीद शिरीषकुमार मित्र मंडळातर्फे सन 1989 पासून करण्यात येणाऱ्या पर्यावरणपूरक होळीचे संग्रहित छायाचित्र दाखवण्यात येत आहेत. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी प्रवीण चव्हाण, नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी.